नमस्कार, मी कविता धकाते. आपण बघत आहात सीबीएन न्यूज. बघूया आजच्या ठळक बातम्या. चार दिवसात अकराशे पंच्याऐंशी दिव्यांग व वृद्ध मतदारांनी नोंदविले मत. एकमेकांच्या सहकार्याने विकासाच्या गाडीला गती देऊ, नामदार मुनगंटीवार. निवडणुकीसाठी मतदान यंत्र सज्ज. चंद्रपूर मतदारसंघात एकोणवीस हजार मतांचे मॉकपोल. कामगार संघटनाचा काँग्रेसचे उमेदवार धानोरकर यांना जाहीर पाठिंबा. आणि महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त निघालेल्या शोभायात्रेचे यंग चांदा ब्रिगेडच्या वतीने स्वागत. आता बघूया सविस्तर बातमीपत्र. जिल्हा निवडणूक यंत्रणा पंच्याऐंशी वर्षावरील आणि दिव्यांग मतदारांचे मतदान नोंदविण्यासाठी घरोघरी जात आहे. अशा प्रकारचा हा पहिलाच अनुभव असल्यामुळे गृह मतदान करणाऱ्या वयोवृद्ध आणि दिव्यांग मतदारांनी या प्रक्रियेबाबत आनंद व्यक्त केला आहे. मतदानासाठी लोक घरी आले आणि म्हटलं, मतदानासाठी आम्हाला मतदान केंद्रावर जाता येत नाही, त्यांनी जरी घरी येऊन आमच्या दोघांचे मत घेतलं, आम्हाला आनंद झाला असे मत व्यक्त केले. नारपठार विजयगुडा येथील संग्राम कोरपल्लीवार वय वर्ष एकोणनव्वद आणि मुद्रिकाबाई संग्राम कोरपल्लीवार वय वर्ष पंच्याऐंशी या वयोवृद्ध जोडप्याने. तर खांडरे लेआउट शिवछत्रपती नगर चंद्रपूर येथील रहिवासी अनंत देवीदास कावळे आजोबा म्हणाले, माझे वय नव्वदच्या वर असून आज घरून मतदान केलं याचा अतिशय आनंद झालाय. सुदृढ लोकशाहीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या उद्देशाने भारत निवडणूक आयोगाने यावर्षी प्रथमच पंच्याऐंशी वर्षावरील मतदार आणि चारशे चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त दिव्यांगाचे प्रमाणपत्र असलेल्या मतदारांसाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. याच अनुषंगाने जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांच्या मार्गदर्शनात आठ एप्रिलपासून गृह मतदानाला सुरुवात झाली.
संग्राम किसन कोरपल्लेवार. मतदानासाठी घरी आले लोक. आम्ही म्हणलं आम्हाला मतदान जा जाता येत नाही, आम्ही जात नाही. त्यांनी जाग्यावर आमचं मतदान घेतले. हो, आम्हाला आनंद झाला.
अनंत कावळे जवळ नाईंटीच्या जवळपास आज घरून मतदान केलं. मतदानाचा आनंद झाला.
देशाच्या विकासात सर्वांचेच योगदान महत्त्वाचे आहे. एकमेकांच्या सहकार्याने देशाच्या विकासाच्या गाडीला अधिक गती देऊ, असे आवाहन चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राचे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. बुधवारी दहा एप्रिल रोजी चंद्रपूर येथे आयोजित कुणबी समाज मेळाव्यात ते बोलत होते. मंचावर मनोहर पाऊणकर, नामदेव डाहुले, किशोर टोंगे, हनुमान काकडे उपस्थित होते. पुढे बोलताना नामदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी गरीबों के मसीहा, जातपात धर्म याचा विचार न करता केवळ राष्ट्र विकासासाठी काम करीत आहेत. जिल्ह्यातील जनतेसोबत संवाद साधण्यासाठी ते स्वतः चंद्रपुरात आल्याचेही ते म्हणाले. आपण वैद्यकीय उपचार घेताना किंवा दैनंदिन कामे करताना तसेच एव्हाना घर बांधताना जात पाहत नाही, मग देशाच्या निर्माणात जात का पाहतो, असा सवाल करीत त्यांनी देशातील कुणबी समाजासह प्रत्येक समाज माझा आहे आणि त्यांच्या प्रगतीसाठी मी पूर्ण शक्तीने काम करेल अशी ग्वाही दिली. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या मतदानासाठी केवळ एक आठवडा शिल्लक आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्हा प्रशासन अहोरात्र राबत आहे. याच अनुषंगाने मतदानासाठी ईव्हीएम, व्हीव्हीपॅट यंत्र तयार करण्याची प्रक्रिया सर्व विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. चंद्रपूर मतदारसंघातील तीनशे त्र्याऐंशी मतदान केंद्रासाठी मशीन तयार करण्याची प्रक्रिया तहसील कार्यालय येथे जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांच्या उपस्थितीत पार पडली. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी पहिल्या टप्प्यात म्हणजे एकोणवीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. या अनुषंगाने चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात मशीन तयार करण्याची प्रक्रिया तहसील कार्यालयात अकरा आणि बारा एप्रिल रोजी घेण्यात आली. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातील तीनशे त्र्याऐंशी मतदान केंद्रासाठी असलेल्या ईव्हीएमपैकी पाच टक्के म्हणजे एकोणवीस मशीन मॉक पोलकरिता रँडम पद्धतीने निवडण्यात आले. प्रत्येक मशीनवर एक हजार याप्रमाणे दोन दिवसात एकोणवीस मशीनवर एकोणवीस हजार मॉक पोल घेण्यात आले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी रणजित यादव, सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संजय पवार, तहसीलदार विजय पवार आदी उपस्थित होते. दिनांक बारा एप्रिल रोजी घोटपेठ येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस इंडिया व महाविकास आघाडी प्रणित उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्या प्रचारार्थ सभा घेण्यात आली. त्यावेळी गो गोपाणी स्पंज आर्यनमध्ये कार्यरत कामगार संघटना Tadali, M I D C sponge iron कामगार संघटना ताडाळी यांच्याकडून जाहीर पाठिंब्याचे पत्र देण्यात आले. त्याप्रसंगी संघटनाचे अध्यक्ष दिनेशभा चोखारे, उपाध्यक्ष मोहन वाघमारे, महासचिव संतोष बांदुरकर, कार्याध्यक्ष तुळशीराम डेरकर, कोषाध्यक्ष सदाशिव चतुर, विकास आवरी, नंदू टोंगे, संतोष खोब्रागडे, महेश जुनघरे, सागर कन्नीरवार यांची उपस्थिती होती.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त निघालेल्या शोभायात्रेचे गांधी चौक येथे यंग चांदा ब्रिगेडच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी शोभायात्रेत सहभागी समाज बांधवांना यंग चांदा ब्रिगेडच्या वतीने शीतपेयाचे वाटप करण्यात आले. यावेळी यंग चांदा ब्रिगेडचे युवा नेते अमोल शेंडे, संजय निकोडे, यंग चांदा ब्रिगेडच्या महिला शहर संघटिका वंदना हातगावकर, सायली येरणे, बंगाली समाज महिला शहर प्रमुख सविता दंडारे आदींची उपस्थिती होती. महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती माळी समाज बांधवाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समाज बांधवांच्या वतीने शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी यंग चांदा ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले. तर हे होतं आजचं बातमीपत्र. उद्या पुन्हा भेटू नवीन घडामोडींसह. तोपर्यंत बघत रहा C B N news Chandrapur.